आज आपण नवीन प्रकारचा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा आपण रव्यापासून बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चिवडा महिनाभर टिकतो आणि महिनाभर कुरकुरीतही राहतो. हे बघा, अगदी छान असा चविष्ट चिवडा बनवायला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी सर्वात प्रथम एका कढईमध्ये कुठल्याही वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. लहान, मीडियम, मोठी कुठलीही वाटी घेऊ शकतात, परंतु कुठलीही नवीन रेसिपी असेल त्यावेळेला अगदी छोट्या प्रमाणामध्ये तुम्ही ती रेसिपी बनवून बघायची आणि मग नंतर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही ती बनवू शकतात. आता मी एका वाटीने अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे कढईमध्ये. आता गॅस चालू करून आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अडीच वाटी पाणी मी घेतलेलं आहे. अडीच वाटी पाण्यासाठी जेवढं मीठ लागेल त्याप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. आता आपण ज्या वाटीने अडीच वाटी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आपण दोन वाटी रवा घ्यायचा आहे. दोन वाटी रव्यासाठी अडीच वाटी पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. रवा हा या ठिकाणी बारीक वापरलेला आहे. जाड रवा असेल तर तुम्हाला पाणी जास्त लागेल. तर रवा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, शिजवून घ्यायचा आहे. गुठळ्या होणार नाही अशा पद्धतीने रवा आपल्याला पाण्यामध्ये थो मिक्स करायचा आहे किंवा तुम्ही थोडा थोडा रवा टाकून मिक्स करून घेऊ शकतात. रवा या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅस ह्या वेळेला कमीच ठेवायचा आणि रवा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. आणि हे जे पीठ आहे रव्याचं आपण तयार करून घेतलेलं, शिजवून घेतलेलं, ते आता आपण झाकून ठेवणार आहोत. झाकल्यामुळे छान ते वाफेमध्ये शिजतं. तोपर्यंत आपण चिवड्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. तर या ठिकाणी आवडीनुसार शेंगदाणे, काजू, बदाम, किशमिश घ्यायची आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे आणि आपल्याला तीन उकळलेले बटाटे देखील लागणार आहेत. तर या ठिकाणी हे बटाट्यांची साल आपण काढून घेऊ. सुरुवातीला कुकरमध्ये छान नरम बटाटे शिजवून घ्यायचे. तिन्ही बटाट्यांच्या वरची साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर हे सर्व बटाटे आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. हाताने मॅश करू नका, किसणीवरच किसा, म्हणजे त्याच्यामध्ये बटाट्यांचे खडे राहत नाही. तर या ठिकाणी सर्व तिन्ही बटाटे आता आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तोपर्यंत आपला रवा देखील हात लावण्याइतपत कोमट होईल आणि मग नंतर आपण हे सर्व बटाटे त्या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर तिन्ही बटाटे या ठिकाणी आपण किसणीवर किसून घेतलेले आहेत आणि आपलं एका साईडला पीठ देखील छान कोमट झालेलं आहे. आता हे बटाटे आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत.
याच्यामुळे जो चिवडा आपण बनवणार आहोत त्याला खूप छान चव येते. रवा आणि बटाट्याची आपण शेव पाडून घेणार आहोत आणि मग नंतर शेव पाडल्यानंतर ती तळून घ्यायची आहे आणि तळल्यानंतर आपण आपल्याला तो चिवडा बनवायचा आहे. तर बटाट्यांमध्ये सगळं पीठ आपण टाकून घेऊया आणि सर्व बटाटे ह्या रव्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून घेऊया. आता हे जे पीठ आहे हे पीठ आपल्याला अगदी मऊसूत पाहिजे, खूप कडक नको किंवा मीडियमही नको, छान असं सैलसर पीठ आपल्याला लागणार आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे. बारीक रवा असेल तर अडीच वाटी पाणीच घ्यायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जाड रवा असेल तर तुम्हाला पाणी जास्त लागू शकतं. तर या ठिकाणी पीठ मळून झाल्यानंतर बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं तेल टाकून पुन्हा तेल लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची शेव पाडायची आहे. तर शेव पाडण्यासाठी आपल्याला एका साच्याची गरज पडणार आहे, ज्याच्याने आपण चकल्या बनवतो, शेव बनवतो तो साचा घ्यायचा आहे. आणि ज्या साच्याने आपण शेव बनवतो तो साचा आपल्याला आता लागणार आहे. तर आता आपण हा साचा उघडून घेऊ आणि त्याच्यामध्ये ज्या चकत्या असतात वेगवेगळ्या चकलीच्या, शेवच्या, त्या बघायच्या आहेत. तर ज्याच्या जी बारीक असते ती चकती घ्यायची आहे आपल्याला शेवसाठी, त्याच्याने आपण शेव पाडणार आहोत रव्याची. तर बारीक जो साचा आहे तो साचा आपण शेव पाडायच्या साच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याला तेल लावून घ्यायचं आहे म्हणजे शेव भराभर पडते. साच्यालाही तेल लावून घेऊ. तेल लावून घेतल्यानंतर आता पीठ आपल्याला टाकायचं आहे साच्यामध्ये, जितकं मावेल तितकं. आणि शेव पाडण्यासाठी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच शेव त्या ठिकाणी पाडायची आहे आपल्याला. हे बघा, अगदी छान व्यवस्थित शेव पडते. पाडून बघायची आधी व्यवस्थित पडते की नाही. जर घट्ट असेल तर शेव लवकर पडत नाही, मग थोडंसं तुम्हाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यावं लागेल. तर या ठिकाणी तेल एकदम गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये आता आपण शेव टाकणार आहोत, शेव पाडणार आहोत. आता ही शेव पाडताना तुम्ही एकावर एक असा त्या शेवेचा थर दिला तरी चालेल. ज्यावेळेस ती तळली जाते ती पूर्णपणे वेगवेगळी होते. जरी आता तुम्हाला एकावर एक शेव पडताना दिसत असेल किंवा एकमेकांना चिपकलेली असेल, परंतु तेलामध्ये ज्या वेळेला ती तळली जाते त्यावेळेला ती अगदी सुटसुटीत अशी तळली जाते आणि सगळे शेव मोकमोकळी मोकळी होते नंतर शेवटी.
तर तेल सुरुवातीला आपण गरम करून घेतलं होतं. गरम तेलामध्ये शेव पाडून घेतल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे किंवा कमी करायचा आणि मग परत थोड्या वेळाने तुम्ही गॅस फास्ट करू शकता. अशा पद्धतीने मीडियम, कमी ते फास्ट अशा तिन्ही प्रकारे आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. आता सुरुवातीला थोडासा जास्त गोल्डन कलर आलेला आहे शेवला, तर इतकी गोल्डन करायची नाही. आता मी पुन्हा शेव पाडेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते त्या रंगावर शेव तळून घ्यायची आहे. तर पुन्हा शेव पाडून घेऊया. अगदी छान नवीन प्रकारचा हा चिवडा आहे, नक्की ट्राय करून बघा. जास्तीत जास्त दिवस टिकतो, महिना दीड महिना तुम्हाला हा चिवडा टिकेल. तर या ठिकाणी दुसरी शेव देखील पाडून घेतलेली आहे. आता कमी फास्ट गॅस करायचा, अगोदर तेल गरम करून घ्यायचं आणि मग नंतर मीडियम ते कमी गॅस करून ही शेव तळून घ्यायची. शेवटी तुम्ही थोडाफार गॅस मोठा करू शकता. आपल्याला ती जाणवते शेव ज्या वेळेला तळली जाते त्यावेळेला ती कुरकुरीत होते. तर या ठिकाणी बघा अशा रंगाची क्रीम कलर येईपर्यंत शेव तळून घ्यायची आहे. खूप लालसर रंग नाही करायचा शेवचा. आता सगळी शेव मी अशाच पद्धतीने तळून घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आता आपल्याला चिवड्यामध्ये टाकायचं जे साहित्य आहे ते तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी शेंगदाणे टाकलेले आहेत सर्वात प्रथम, ते छान खमंग असे तळून घेऊ. तळून झाल्यानंतर काढून घेऊया आणि ह्याच तेलामध्ये आता काजू बदाम टाकून ते देखील आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजू बदाम खूप तळून नाही घ्यायचे, गोल्डन कलर दिसेपर्यंत थोडेसे फ्राय करायचे आणि काढून घ्यायचे, म्हणजे थोडासा कच्चापणा निघून जातो आणि चिवडा टिकायला देखील मदत होते. म्हणून थोडेसे तळायचे, एक सेकंदभर, एक ते दोन सेकंद तळायचे आणि काढून घ्यायचे. मग किशमिश टाकायची आहे. किशमिश टाकल्यानंतर ती छान फुलून आली की मग लगेच ती पण काढून घ्यायची आणि गॅस कमीच ठेवायचा किशमिश तळताना आणि काजू बदाम तळताना देखील. आता कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ताही छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. कढीपत्ता देखील तळला गेलेला आहे, काढून घेऊ. आता शेंगदाणे, काजू, बदाम, किशमिश जे आहे ते एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे पिठी साखर टाकायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. रवा आपण ज्या वेळेला शिजवला त्यावेळेला त्यात मीठ टाकलेलं होतं, त्याला जितकं लागेल तितकं रव्याला. आता याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पुन्हा आणखी चिवड्यात मीठ टाकायची गरज पडत नाही. आणि आता या ठिकाणी मी हा जो चिवडा आहे तो गोड चिवडा बनवत आहे.
तुम्हाला जर तिखट चिवडा पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर किंवा हिरव्या मिरच्या देखील तळून टाकू शकतात. बघा, सगळी शेव छान तळून झालेली आहे, मस्त कुरकुरीत शेव लागते ही रव्याची. आता तळून घेतलेले सगळे जे काजू, बदाम आणि शेंगदाणे आहेत ते टाकून घेतलेले आहेत आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. लाल मिरची पावडर जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी हा गोड चिवडा बनवत आहे म्हणून मी या ठिकाणी लाल मिरची पावडरचा वापर केलेला नाही. सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडीशी मला पिठी साखर कमी वाटली म्हणून पुन्हा थोडीशी मी वरून टाकणार आहे, टाकलेली आहे, ती देखील मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आता सगळ्यात शेवटी कढीपत्ता टाकायचा, म्हणजे कढीपत्ता छान अख्खा दिसतो त्याच्यामध्ये, दिसायला छान दिसतो, आकर्षक, तो चुरला जात नाही बाकीच्या साहित्यांसोबत, म्हणून सगळ्यात शेवटी टाकायचा, मिक्स करून घ्यायचा. या ठिकाणी छान असा मस्त चविष्ट आणि कुरकुरीत, एकदम कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. आता हा चिवडा थोडासा थंड झाला की लगेच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. एक ते दीड महिना तुम्हाला हा चिवडा टिकेल. मुलांना पण तुम्ही डब्याला देऊ शकतात. तर मी या ठिकाणी काचेच्या बरणीमध्ये चिवडा भरून ठेवते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.